चार मंथ झाले बस आहे, ती पण साडेआठला, त्याच्यानंतर साडेचारला. मग मधल्या सुट्टीमध्ये काय एस बी टीवर गाडत बसायचं?
त्यांना काहीतरी झालं तर कोण जबाबदारी घेणार? मग तेव्हा एक केस करतात आणि ती फाईल क्लोज करतात आणि सोडतात. झालं, we want justice एवढंच म्हणतात. झालं की दिवे लावतात. मग काय झालं तर कोण घेणार?
आम्हाला बस पाहिजे म्हणजे पाहिजे, डेली पाहिजे आम्हाला बस. साठची एक पाहिजे, दहाला एक पाहिजे, दुपारी पाहिजे, चारला पाहिजे, पाचला. दुसऱ्यांच्या गावच्या बसने गेलो तर कंडक्टर पाहिजे तसं हे करून मारतात आम्हाला मुलांना.
आता के के खोपच्या बसमध्ये एक कंडक्टर आहे, तो किती किती असं हावभाव करतोय ना, मुलांना तिकिटाचं हे असतं त्यांना मारतात आणि मुलींना असं पकडतात आणि असं फेकतात. आम आमची किंमत नाहीये, आम्ही देशाचं भविष्य नाहीये.
एकदाने बसमध्ये ढकलून दिलेत. मुलं पिला काय काही जबाबदारी घेतात कंडक्टर? नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणतात.
बेळगाव तालुक्यातील कोंडुस्कोप गावातील विद्यार्थ्यांना शहरात शिक्षणासाठी येताना बस सेवेअभावी होणाऱ्या त्रासामुळे बुधवारी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार आंदोलन करण्यात आले. अपुरी बस सेवा आणि नेहमीच प्रवाशांनी भरलेल्या बसेसमुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. या मार्गावर स्वतंत्र बस सेवा उपलब्ध नसल्याने कोंडुस्कोपच्या विद्यार्थ्यांना अन्य भागातून प्रवाशांनी भरलेल्या बसवर अवलंबून राहावे लागते. त्यामुळे दररोज प्रवासात विलंब होत असून विद्यार्थ्यांना वेळेवर शाळा व महाविद्यालयामध्ये पोहोचता येत नाही. आंदोलनानंतर प्रशासनाने लवकरच या मार्गावर अधिक बस सोडण्याचे आश्वासन दिले. मात्र सेवा सुरळीत न झाल्यास विद्यार्थ्यांनी आंदोलन तीव्र करण्याचा इशारा दिला आहे.
नमस्कार, माझं नाव साक्षिता रमा पाटील, मी कोंडुस्कोपनं आलो आहे. आमच्या गावाला बस असं नाही, चार मंथ झाले बस आहे, ती पण साडेआठला, त्याच्यानंतर साडेचारला. मग मधल्या सुट्टीमध्ये काय एस बी टीवर गाडत बसायचं? ते आम्हाला नको आहे. आम्हाला बस पाहिजे म्हणजे पाहिजे, डेली पाहिजे आम्हाला बस. साठची एक पाहिजे, दहाला एक पाहिजे, दुपारी पाहिजे, चारला पाहिजे, पाचला. दुसऱ्यांच्या गावच्या बसने गेलो तर कंडक्टर पाहिजे तसं हे करून मारतात आम्हाला मुलांना. एकदाने बसमध्ये ढकलून दिलेत. मुलं पिला काय काही जबाबदारी घेतात कंडक्टर? नाही, तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणतात. स- गावची काय कंडक्टर म्हणतात, तुमच्या गावचे का मरलेत का म्हणतात आम्हाला. गाव गावचीच रिस्पॉन्स देते, आम्ही तर काय करू? मग आम्ही हवे आज स्ट्राईक करून इथं चालत आलो आहे. आम्हाला न्याय पाहिजे तरच पाहिजे, बस पाहिजेत आमच्या गावाला. झालं आमचं एवढंच मागणं आहे की डेली आमच्या गावाला बस पाहिजे कंटिन्यू, आणि मुलांच्या शाळेचा प्रॉब्लेम व्हायचं नाही, एवढंच पाहिजे आम्हाला. धन्यवाद.
आणि माझं गाव कोंडुस्कोप, कोंडस्कोपावरून इथं आलोय आम्ही. आणि आता तुम्ही म्हणायला किती दिवसापासून बस यायले, किती दिवसापासून नाही, दोन तीन वर्ष झालं बस येईना. साडेआठला बस केल्यात, साडेआठला कोण जात आहे? कॉलेजचा टायमिंग काय असतोय? साडेसहा किंवा साडेदहा. मग ह्या टायमाचं सोडायचं ना बस, नाहीतर आम्हाला बस हे नको, दुसऱ्यांच्या बसा नको. आणि साडेआठ ते एकच बस नको आम्हाला, फक्त एक बस ना परमनंट पाहिजेत, परमनंट पाहिजेत.
आमची फक्त मागणी काय आहे, यायचं कंटिन्यू यायचं पाहिजे म्हणून बसला.
हा, आणि आमचं गाव का नाही एवढ्या दूर एक किलोमीटर आहे. मग बस स्टॉपची बस धरलो की तिथून म्हणजे दोन किलोमीटर, दोन तीन किलोमीटर होतंय. मग तिथून येईपर्यंत एकटी दोघी असतात, त्यांना काहीतरी झालं तर कोण जबाबदारी घेणार? मग तेव्हा एक केस करतात आणि ती फाईल क्लोज करतात आणि सोडतात. झालं, we want justice एवढंच म्हणतात. झालं की दिवे लावतात. मग काय झालं तर कोण घेणार सांगा?
आता काय पाहिजे?
आता आम्हाला बस पाहिजेत, आत्ता पाहिजेत.
दररोज दररोज
दररोज डेली.
हा, दररोज डेली पाहिजेत सर.
आता आता कोणत्या बसमधून जाता तुम्ही?
आता के के कोप आणि अं, बडानंकल.
ते के के कोपचे बी मारतात आम्हाला स्टुडंटला सर्वांना.
आता के के कोपच्या बसमध्ये एक कंडक्टर आहे, तो किती अं, किती असं हावभाव करतोय ना, मुलांना अं, तिकिटाचं हे असतं त्यांना मारतात आणि मुलींना असं पकडतात आणि असं फेकतात. आम- आमची किंमत नाहीये, आम्ही देशाचं भविष्य नाहीये. मग बस करायला पाहिजेत. आणि पंच मग त्याने काय म्हणतात, तुमची पंच का मेलेत का म्हणतात. पंचांना सांगितलं तर काय रिस्पॉन्सच देईनात. मग स्टुडंट तर हा हे करायलाच पाहिजेत की. मग आम्हाला बस पाहिजेत आत्ताच्या आत्ता डेली.